केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट तालुक्यात अतिवृष्टीमुळे सर्वत्र हाहाकार. किनवट शहरातील सकल भागात पाणी शिरले. तालुक्यातील शेती खरडून गेली, शेतकरी चिंताग्रस्त. किनवट तालुक्यात गेल्या दोन ते तीन तासात अतिमुसळधार पाणी पडल्यामुळे किनवट शहरातील सकल भागातील फ्लड झोन एरियामध्ये पैनगंगा नदीच्या पुराचे पाणी शिरल्याने शहरातील गंगानगर, गजानन महाराज एरिया, मोमीनपुरा भागामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांच्या मालमत्तेचे प्रचंड नुकसान झाले आहे. सर्व पूरबाधित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. किनवट स्थित असलेल्या साईबाबा मंदिर परिसरातील कृष्णप्रिय गोशाळेमध्ये किती गुरेढोरे पावसात वाहून गेली याचा आढावा अजून पुढे आलेला नाही. तर अनेक गुराढोरांना गोरक्षकांनी आपला जीव धोक्यात घालून पुरातून बाहेर काढले आहे. त्यामुळे अनेक मुक्या प्राण्यांना जीवदान मिळाले आहे. सकल भागातील अनेक दुकानामध्ये पुराचे पाणी शिरल्यामुळे दुकानाच्या सामानाची नासधूस झाली आहे. तर शेकडो घरात पाणी शिरल्याने घरातील जीवन वस आवश्यक वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक घरांची पडझड झाली आहे. किनवट प्रशासन या सर्व बाबीकडे बारीक लक्ष देऊन आहे. किनवट नगरपालिकेचे कर्मचारी, तहसीलदार व महसूल प्रशासन सदरील कामात व्यस्त आहेत. किनवटचे आमदार भीमराव केराम हेही सर्व परिस्थितीकडे बारकाईने लक्ष देऊन आहेत.
अगोदर काढलेला आहे.
हां हां रामनगर त्या तिकडच्या नालागड्यामध्ये बी घुसलंय ना पाणी?
प्रशासनाला तशा त्यांनी सूचनाही केल्या आहेत. किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या सुविद्य पत्नी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या बेबीताई प्रदीप नाईक यांनीही तहसीलदार चौंडेकर यांना फोनवरून पुरात अडकलेल्या सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी येऊन त्यांना प्रशासनातर्फे योग्य तोपरी मदत करण्याच्या सूचना केल्या आहेत.
करता आमचे गंगानगर युवा.
किनवट तालुक्यात रात्रीपासूनच पाण्याची रिपरिप सुरू होती, परंतु सकाळच्या अतिमुसळधार पाण्याने किनवटचे जीव जनजीवन विस्कळीत झाले आहे. किनवटच्या तसेच गोकुंद्याच्या रस्त्यावर सर्व सर्वीकडे पाणीच पाणी दिसून येत होते. बोदडी ते सिंदगी दरम्यान एक स्कूल बस वाहून गेल्याची बातमी पुढे येत आहे. यात वाहन चालक अद्यापही मिळाला नसल्याचे बोलल्या जात आहे. किनवट तालुक्यातील सर्वच सज्जामध्ये पुराचे पाणी व अतिवृष्टीमुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे.
अनेक शेतीमधील उभी पिके खरडून वाहून गेल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब शासनाची मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्याकडून पुढे येऊ लागली आहे. शास शहरातील सखल भागामध्ये साचलेल्या पाण्यामुळे अनेकांची घरे उघड्यावर पडली आहेत. त्यामुळे झालेल्या नुकसानीची ताबडतोब पंचनामे करून शासनामार्फत मदत मिळावी अशी मागणी येथील सखल भागातील नागरिकांनी आमच्याजवळ बोलून दाखविली. प्रशासन या सर्व बाबीकडे लक्ष देऊन आहे. प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन तहसीलदार चौंडेकर मॅडम यांनी केले आहे. नांदेड जिल्ह्यात आगामी काही तासासाठी रेड अलर्टचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आपत्ती निवारणासाठी सज्ज असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी श्री किरण आंबेकर यांनी सांगितले आहे. जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्यासह इतर यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना मुख्यालय राहण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. कोणतीही परिस्थिती उद्भवल्यास त्या परिस्थितीत नागरिकांना मदत मिळावी या अनुषंगाने प्रशासन सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील काही भागात पाणी शिरल्याने तेथील काही कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.